तुमचा लोभ आमच्यावरचा असाच राहू द्या कार्यात आणि म्हणून मित्रांनो किती मिनट आहेत अंगाला त्या फक्त टायमिंग सांगा नाहीतर आपला उगाज गोवा बारी करतोय अर्धा अर्धा तास झाली आणि म्हणून बघा मित्रांनो या ठिकाणी लांब रे अगदी सुंदर आज तुम्हाला काढणार होतो पण कुठं बोलायला जागा ठेवली वहिनीना सांगा तुम्हाला परत एकदा म्हणजे बोवा ना परत एकदा लांब रे बोवा आय लव्ह यू आणि असा कुठं नियम आहे असा कुठं नियम आहे फक्त शंकाटच केलं पोरानं पुरी लावायला बी म्हणावं बरोबर ना जी <laughs> व्यक्ती आवडते तिला आईला बी आईला बी म्हणजे मनापासून मी तुमच्यावर प्रेम करतो आज जर वाकडे शिरला असता तर तुमचा गेम पण केला असता पण बोवा आज आज म्हणजे परवाची त्यांनी मला बोललं टोकाची भोकाची पण आज आहे ना चांगला आहे चांगला आहे बोवा जोड लागला आता नांगराचा आणि तो असाच राहू द्या बुवा का सर मात्र आपलं गुणाच्या पण हातात असतील पण नागराला सध्या जोड चांगला सारखा पाहिजे बरोबर आहे ना काणी काणी सारखी राहिली पाहिजे नाही तर एक वर आणि एक खाली असा नाही बुवा नाग चांगलाय बुवा म्हणून बुवा सुंदर कार्यक्रम केला थोडस इकडं तिकडं झाला जे काय बोललं तेवढंच बुवा मला फक्त उत्तर देणार पण आज बुवा घरे सांगतो मी मी मगाशी म्हटलं तू मला लय चिंत आणणार होतो आज पण आणि बारी हसत फिरत केले नाही आपण पण तशी आज हसत फिरतच बारी करायची काय ना बोर युट्यूब मध्ये अरे थोडा थोडा धीर तरी घ्या बारी पहिली माझ्या आधी युट्यूब काय तुम्हाला म्हणायचा तरी काय पण असू घ्या असू घ्या आज आज राजेश घराघरात फक्त मग मुळे म्हणून तुम्हाला पण आईला देऊ बरो सगळ्यांना आणि म्हणून बक्षीस आलंय तू कशाला करतोस हा कर काना धरून आमची पाठ ही माझी गवळण मी बॉन सोबत गेल्या बारीला पंधरा तारखेला गायली होती आणि त्या गाण्याची त्या गवळणीची मी तेवढं फरमाईश आलेली आहे अमोल दादा बाई अक्षरदादा वेळवणकर दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा बहादार फार पोषक आले मनाचा मुजरा करतो त्याचप्रमाणे या ठिकाणी उपसंघटक एकशे सहा मुलुंड इष्ट मनसे दिगंबर शितप मोरबाड नितेश होऊले कुचाच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा पारितोषिक मित्रांनो आणि मानाचा बघा हा शाहीराणी म्हणजे सुंदरच अगदी सुंदरच त्यांनी एकही कुठला आगामी शब्द न बोलता अगदी हसत खेळत माझ्यासोबत कार्यक्रम केलेला आहे आता हे जगण्या शिरलं नाही आता मी त्यांना एक शब्द बोलतो आहे ना आज आज नेम पण आहे आणि मेड पण सरला आहे आपण वाकड्या शिरा कशाला बरोबर आहे ना म्हणून बोवा आज जसा तुम्ही हसत खेळत कार्यक्रम माझ्यासोबत केलात मी पण अगदी तुमच्या मानगुटीवर कुणाच्याच बसणार नाही बरं भावानो ए ते बोवांचे जे मी त्यांना परवा काय म्हटलं कारकुल तुम्हाला पण सॉरी आय एम आय सॉरी तुम्हाला पण त्यांना परवा पण पण वाईट वाटतो बाबा माझा शब्द मी माझं घेतो फक्त मी का म्हटलं मित्रांनो त्याच्या मागचा उद्देश जाणून घ्या अरे तुमचा बोवा झाला लागलं यांचा नाच पडेल बघा म्हणजे उद्या नाच बंद पडला तर त्यांचा वारसा पुढे चालवायचा कोण आज चार वर्ष त्यांच्या फक्त चोपड्या सांभाळता वाऱ्या कधी आणायचं हा त्याच्या मागचा माझा उद्देश होता आता बोवा राहाचे पण शिष्य बाऱ्या करायला लागलेत उद्या उद्या भविष्यात शिष्यांसोबत जर मला सुद्धा भारी करायला जर भेटली किती खूप आनंदाची गोष्ट आहे एवढाच बो म्हणून तुम्हाला पण वाईट वाटून घेऊ नका आणि म्हणून हा गवडीची फरमाई शाली आहे मग कागद द्या हाची गबरे माझ्या बाया बघा बोवाना पण घेतो पण जो पहिला आलाय तो पण थोडा थोडा देतो आणि नंतर बोवनकडे येतो म्हणून म्हणायचंय अरे तू कशाला करतोस हा कान धरून आमची का फोडा या बघतोस आमचं फोडा या बघतोस माटर अर लांभोरे परवा बोला बोले परवा मी भोवाना गवट काय दे अर लांभोरे नको आडवू तू आमची रे आणि जाऊनी तुझ्या घरची गर घागर सागर हा मी पोहाना परवा विषय लावला होता आणि शाहिरने सांगितलं आहे की आज त्यांनी जे स्तवन गायलं अक्कलकट वासी स्वामी समर्थांना त्यांनी सम स्तवन समर्पित केलं शाहिराने मला देखील सांगितलं आहे की मी निरंकारी विषयमधला एक छोटासा एक ठिकाणी मी एक भाग आहे आणि शाहिराने सांगितलं आहे अध्यात्म चांगला आहे पण त्या अध्यात्मावरती देखील एक स्तवन झालं पाहिजे निश्चित गोवा निश्चित ज्यावेळी तुमचा माझा परत कार्यक्रम मा आहे बो आपला म्हणून मी तुम्हाला परवा पण सांगितलाय आता संसार टिकायला लागलाय अवघ्या बोलला परवा आज मी माफी मागितली सॉरी माझी का झटमा बोलून विचार करण्यापेक्षा ना बोलून विचार करण्यापेक्षा आपण पहिला बोलतानाच विचार करायचा बो ही काय आता आपला संसार टिकल है ना टिकली नाही तर हुकली पण संसार आपला आता टिकायला पाहिजे आणि टिकलाय बोवा म्हणून मित्रांनो जास्त तुमचा वेळ घेणार नाही पहिला विषय गोवा मनाला लावून घ्यायचा नाही असं केलं आज तुम्ही माझ्या मानगुटी बसा मी तुमच्या मानगुटी बसतो पण ऐका विषय पहिला लावा लावा बघा विषय गोवा तुम्ही वाचक आहात जाणकार आहात म्हणून आज तुम्हाला काय जास्त दुखवणार नाही पण विषय कसा आणलाय बघाय म्हणतो ऐका अरे हा हा वसाड्या बघा लावतोय चाड्या हा हा साड्या लावतोय चाड्या बघा हमसांडीचा म्हणताय मला काय सल्ला गलत नाही मी पण आपला गावठीचा आहे मुवा मी पण गावाला राहतो तुम्ही पण गावठी मी पण गावठी बनतोय अरे हा हा साड्या हाय ना लावतोय चाड्या बघा हश शरम सांडीचा एक नंबर ला बाड लाचा ऐका हो ऐका म्हणून तुम्हाला म्हटलं का निघड लावा लावा अरे एक नंबरला ला बाड लाचा हा बू आय काडीचा बरा वा काय म्हटलं एक नंबर ला बाड साडीचा पण हा बू आय का या क कमलातला बोललो काहीतरी म्हणाल पण होलताच होतो मी काय म्हटलं हा बुवा हाय काल्या कांडीचा मी ग कमलात का लावला बुवा तुम्ही त्यांना ग नका लावला आणि म्हणत विषय कसा आहे नका विषय काय बुवा विषय कसा आहे पावली कोणी का पावली कौरव आणि पांडव पाच कौरव पाच पांडव शंभर कौरव युद्ध कुणामुळे झालं फक्त एखाद्या शकुनी मामामुळे पांडव सावत्रू शकत पण चकुनी मामास तो कल लाव्या आग लावला लावून बसला मग पद्धत आहे आपण काय म्हणतो ह्या माणसापासून पाहिजे हा माणूस कसा आहे काल्या कांड्या लय बरोबर ना पटला अरे पटला काय आपण काय म्हणतो ह्याच्यापासून दोन हात लांब राहा अरे काद्या कांड्या करतो म्हणून म्हटलं म्हणून म्हटलं एक नंबर हा बुवा म्हणजे तू शकुनी मामा हा बोवा हाय टिंब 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 म्हणून वाटा बसाड्याड्या आहा बसाड्याड्या बघा बसाडीचा I'm yeah. the yeah. yeah. सांगतोय हसत खेळत हसत खेळत दुसऱ्या बारी दुसऱ्या बारी म्हणजे मी असं सगळ्याच तुर्यवाना दोष देत नाही पण काही काही तुर्यवाना असा आहे बोलायला काय भेटला नाही त्यांना कारण त्यांना माहित नाही परत काही शक्तीवाल्याची बारी होत नाही मग वडा जिसाला म्हणजे लावून जातात काय बोलू जातात कसा नाही बुवा तुमच्या शहात हसत खेळत प्रेमान नवरा बायकोचा संसार आज त्यांनी मला अवदसा बोलला सॉरी बोलले ते मग जर मला माझा नवरा सॉरी बोलला बरोबर ना आज ते माझा कोण आहे पती देव आहे ना रमेश देवचा भाऊ कोण पती देव आज ते मला सॉरी बोलले मग मायको भा पण रुसवा कशाला आणि ते मग म्हटलं का काना गेला या पुसून पण बुवा खरं सांगतो मी इथं बसलो पण मला तुमच्या गवळीची चाल बुवा काही कळलीच नाही मुळात फक्त शब्द पटलं तुमचं मला काय की काना गेलाय पुसून आता काय उपयोग रुसून बुवा आता रुसून नाही पुसून आता तुम्ही घ्या हसून म्हणे म्हणते बुवा गवडीचा तुमचा विषांत आहे पण गो मला खरं मान्य करतो मला तुमची चाल समज नाही बरं व्हावलं म्हणजे वाजवणाऱ्यांना पण मला समजला पाहिजे आणि आता आज मेहरबानी केली माझ्या म्हणतात आतमी नुसती तुमची पोपट पंच ऐका येतो कोण गाणं एवढ्या दिवस गाता एवढ्या वर्ष जातो म्हणतात मी काय पण गायलाच पाहिजे माझा भाऊ अक्षय कपडे देखील गर्दीमध्ये गा उपस्थित आहे मला समजना करतो आणि म्हणून बघा हा या ठिकाणी बुवा नी महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो तुम्हाला जास्त बोर होत नाही ना कंटाळा लो नाय ना हां म्हणून म्हणून पण कॅकॅन कॅकट कॅन्जेशन देतो बोल आहे का आपण म्हणतो शाहिराने माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं काय ते म्हणाले की मी आज पण प्रयत्न केला पण बुवा आज पण तुम्ही चुकलो आज पण बुवा तुम्ही व्हाव आज पण तुमचा उत्तर चुकलेला आहे राहिला विषय बोवांचा आकडी आणि कोयती जातला की आकडीत कोयती कुठं राहिले ती मला पण काय कळत नाही दोन वेळा बोवाना उत्तर देण्याचा प्रयत्न केला आज परत बोवा छोटासा प्रयत्न करतोय आकडी आणि कोयतीचा वरदान कोणी दिलं तर बोवा निसर्ग देवता आणि वरून देवता बघा निसर्ग देवता आणि वरून देवता या दोन देवतांच त्या बहिराच्या वरदान होत हे बुवा तुम्हाला तिसऱ्यांदा उत्तर दिलंय जर तुम्ही तुम्ही जादूगारच आहोत जर बरोबर असेल तर निश्चित माझं उत्तर बरोबर आणि म्हणून बघा पुढचा विषय आता काय मित्रांनो कोकणातील आठवण वाय प्लस कोकणातील आठवण वाय प्लस यांची आयके सब म्हणजे ऐके काय तू झाला हा कोकणातील यूट्यूबर चॅनल चे वन के सबस्क्राईब कोकणातील आठवण हा जो युट्यूब चॅनल आहे हा असा मग असा काय तो ना थोडासा सोडा मला पण मंदिर म्हणून कोकणातील आठवण हा जो मित्रांनो चॅनल आहे त्यांचे सबस्क्राईब पूर्ण झाले आहेत आणि त्यामुळे त्यांनी काच राजेशासाठी दोनशे एकावन्न रुपयाचा पारितोषिक आहे हा आणि म्हणून आता पुढचा विषय पुढचा विषय आता काय त्यांना पण गरपण चांगला काय काय हा जनुसा जन दे ती दुःख तुझी खूप फुकारे आझा त्यानी माझ्या गवानीला भाग दिला ना पण बुवा तुम्ही माझ्या गवगणीला धनाला भाग दिला गौगनीला भाग दिला भाग चुकला ना चाल चुकली मी चाल वेगळी काय होती तुम्ही लावला उचलू ना मानाला नाही म्हणून माहिका हां या बघू वर की परत हां बरं मित्रांनो थोडं काय गमत अरे गडुळाच पाणी आहे ना पाणी कशाला ढवळीलं आला पिलाला म्हणून म्हण अरे सांग कशाला आलास गाड्या ए गाड्या अरे मी मला आहे अरे मी मला आहे मग मी तुमचा जिंक कुठं बदललाय तुम्ही नेलं जाऊ मी तुम्हाला कुठं म्हटलंय तुम्ही कुठं भिमे नाव म्हणून तुम्ही कुठे बोलत जाऊ म्हणून म्हणत अरे सांग कशाला आलास गड्या तू कुठला उपट सोंड्या बघा अरे सांग कशाला आलास गड्या तू कुठला उपट सोंड्या मग राना तव्या तूर बघा अरे राना तल्या तुर तोंड्या मित्रांनो ज्यावेळेस रावण सीतामाईला पळवून घेतो सीतामाईला रावण ज्यावेळेस पळवून घेतो त्यावेळेस प्रभू रामचंद्र आगदी शोधून थकून जातात पण सीतामाई काही सापडायचा या मग सीतामाईचा शोध घेता घेता त्यांचा परम भक्त हनुमंत आया प्रभू रामचंद्रला मिळतो आता सीतामाई असल्या अशोक म्हणत पण मारुती काय म्हणतो देवा मी जाईन सीतामाईला घेऊन येईल प्रभू रामचंद्र म्हणतात तुला खरा पण ती तुला ओळखल कशी बरोबर आहे बरो ना ती तुला ओळखल कशी प्रभू रामचंद्र अंती देतात मारुतीरायकडे ही तिला दिसली तर निश्चितपणे ती तुला ओळखेल की हा माझ्या पतीचा हा रामाचा दास आहे बरोबर आहे ना पण सीतामाई प्रभू रामचंद्रला सीताबाई मारुती रायला सीतामाई दिसते पण सीतामाई काय म्हणते तिला माहिती नाही हा माझ्या प्रभूचा दास आहे म्हणून तिला माहिती नसते मग तेव्हा ती त्याला म्हणते अरे सांग कशाला आला तू गाड्या सांग कशाला आला गड्या तू कुठला उपटिस आता गोवा <tied> कुठल्या शास्त्राचा दाखवा गोवा कुठल्या शास्त्राचा दाखवा वा गतीचा विषय थोडासा आशय वेगायला लावला तुम्ही कसं म्हटलं तुझ्या आईनं तुझ्या मायनं ना वाढवला नाही आपल्या शास्त्राचा दाखवा आना तुमचा करतो म्हणून सीताबाई म्हणते प्रभू रामचंद्र राऊन मार की नाही ऐकायला

<laughs> आता आहे मारु मारुती राहायचं रुपड हे काकडाच होतं ना बरोबर आहे का माहित ना म्हणते अरे कुठून सारे दैत्यदानगी सोडणार ते तुला गी सोडणार ते तुला ग काय भांड्या नाही सोडणार की तुला काय करशील बोल भांड्या अरे रानातल्या तुम का आपला भागिक करणार नको तुमच्यापणे माझ्या चांगला संसार गाडा टिकतोय आता आपला तो, तो तसाच राहू द्या आणि जास्त मित्रांना वेळ घेतला त्याला पण टायमिंग दिला पाहिजे हाय ना मग बुवा सांगतो बुवा काय माझी साधा काढायची आता मी काय त्यांना असा बोललोच नाही तुमचं कपडं फाडतो माझ्याकडे माझा कपडं आहे तुमचं कपडं फाडून मी काय करू पण बुवा म्हणून तुम्हाला सांगतो या दोन तासाच्या कार्यक्रमात तुम्ही कुस्तीचा आखाडा करू नका कारण राजेश बुवा जर तुम्ही माझ्या शहास प्रेमात बोललो ना माझ मी पण तुम्हाला काय बोललोय का वावगा काहीच तुम्हाला बोललो नाही आता मी जे काय बोललोय ते गोवा शास्त्रातच बोललोय तुम्हाला आता काय माझ्या उरागेम बसायचंय तुम्ही पण बोला आणि म्हणून विषय शेवटचा विषय गाठोय बारी या ठिकाणी मित्रांनो संपवतोय हा मित्रांनो कोकणावरती एक विषय गाठोय शेवटचा विषय गाठोय आणि बारी संपवतोय म्हणून म्हणायचं सह्याद्रीचे ते डोंगर या देवादी कंच माहेर घर सह्याद्रीचे ते डोंगर देवादिकांच माहेर घर साक्ष देतो या समुंदरा आज जो माझा कोकण आहे देवा देवा हा परिशुरामाच्या भूमीत बसलेला आहे आणि म्हणून सह्याद्रीचा कडे का म्हणाल वास आहे त्याची साक्ष हा अगदी मित्रांनो रत्नागिरी पासून दापोली पासून माझ्या बाराने सिंधुदुर्गापर्यंत समुद्र हे साक्षर म्हणून म्हणायचं पहा सह्याद्रीचे डोंगर देवादीपांच मागे घर साक्ष देतो या सांदरा परशुरामाच्या भूमीत शोभतई माझ हो परशुरामाच्या भूमीत भूमीन शोभतई माझ अहो कोकण एक नंबर परशुरामाच्या भूमीत शोभतई माझ हे कोकण एक नम

कायच्या भारी म्हणून म्हणायचं

शंभर रुपयाचं आहे संदेश शंकर भावे गाव कोणती तिथे माध्यमातून पारितोषिक आहे आणि म्हणून बोवा रात्र थोडीफार आज ज्या पद्धतीनं तुमचा वावगा बोललो नाही मी जर का वावगा बोललो असतो दुसऱ्यामध्ये मला निश्चित सांगा आणि म्हणून तुमच्या पुढील भाई वाटचालीसाठी शुभेच्छा देतो मित्रांनो सगळ्यात एक कौतुकाची गोष्ट जे नास्तानी बोवनच्या ती मुलं आहे त्यांना तो छोटा आहे आणि ती सर्वसंच आहे माझ्याच तालुक्यात नाही बोवा लक्षात ठेवा म्हणून बोवा खेळ सगळ्यांना सगळ्यांनाही आडच नव्हता हे म्हणून तुम्हाला देखील बोवा तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि तुम्ही असाच तुमची प्रगती तुमचं नाव अगदी उंचावरती जाऊ दे ही ईश्वरच्या प्रार्थना करतो मित्रांनो आपण सर्वजण वेळात वेळ काढून कार्यक्रम या ठिकाणी का हाऊसफुल केला तुमचे आभार मानतो आयोजकांना देखील लाख लाख धन्यवाद देतो जर काही चुकूल झाली असेल एक तुमचा छोटा भाऊ आहे समजून ही माझ्या पत्रात घ्याल अशा आशा वाढतो आणि सर्वांची साक्षीनं आजची ही या याची संपन्न झाली असं जाहीर करतो बोल गजानन